नमस्कार मित्रांनो मी माजी आमदार रमेश कदम दोन हजार चौदा साली या मोहोळ विधानसभा मतदारसंघामधून आपण सर्वांनी भरभरून प्रेम दिलं आणि माझ्यासारख्या एका नोख्या कार्यकर्त्याला आपण आमदार म्हणून निवडून दिलं त्यावेळेला आपण मागील त्याला पाणी मागेल त्याला रस्ते अशा पद्धतीने लोकांच्या उपयोगाच्या योजना आपण स्वखर्चाने राबवल्या हो आणि त्याची जाणीव आज देखील भोहे विधानसभा मतदारसंघातल्या लोकांनी ठेवली खरोखर मी त्यांचा मनापासून आभारी आहे मित्रांनो आज देशभरामध्ये लोकसभेच्या निवडणुका होत आहेत अशा वेळी सोलापूर लोकसभेमध्ये आपण कोणत्या राजकीय पक्षाला पाठिंबा द्यायचा कशा पद्धतीची राजकीय भूमिका घ्यायची या संबंधितलं जाहीर भूमिका घेण्यासाठी आपण या रविवारी अठ्ठावीस एप्रिल रोजी मार्केट यार्डचं जे मैदान आहे मोहोळ त्या मैदानामध्ये आपण एक जाहीर सभा घेतोय या जाहीर सभेच्या माध्यमातून आपण येणाऱ्या काळातल्या येणाऱ्या लोकसभेमध्ये आपण कोणाच्या मागे उभं राहायचं कुठल्या पक्षाला सहकार्य करायचं याबाबतची स्वच्छ आणि स्पष्ट भूमिका आपण या जाहीर सभेमधून घेणार आहोत